Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं गुरुवारी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये घवघवीत यश संपादन केलं. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक जिंकलं. स्वप्नीलच्या या यशामुळे कोल्हापुरात आनंदोत्सव साजरा झाला. जिल्हा क्रीडा कार्यालय, राष्ट्रवादी युवा सेना यांच्यासह विविध संस्था संघटनांनी फटाके वाजवून आणि साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला.
फ्रान्समध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेनं चमकदार कामगिरी केली आहे. पुरुषांच्या पन्नास मीटर एअर रायफल थ्री पोझिशनच्या अंतिम फेरीत स्वप्नीलनं भारताला कांस्य पदक मिळवून दिलंय. Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथल्या स्वप्नील कुसाळेनं प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशी कामगिरी केली आहे. स्वप्नीलनं मिळवलेल्या या यशाबद्दल कोल्हापुरात जल्लोष करण्यात आला. जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं भवानी मंडपातील क्रीडा स्तंभाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर आकाशात फुगे सोडण्यात आले. प्रशासकीय अधिकारी आणि शालेय विद्यार्थ्यांनी या स्तंभाजवळ जल्लोष केला. यावेळी शिवाजी पाटील, आर डी पाटील, नेमबाज प्रशिक्षक रमेश कुसाळे, प्रमोद पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी चौकात शरद पवार गट राष्ट्रवादीच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष आर के पोवार, पद्मजा तिवले, हिदायत मणे, रियाज कागदी, प्राध्यापक अनिल घाटगे, सुनील देसाई, लहू शिंदे, शीतल तिवडे, अंजली पोळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. शिंदे गट युवासेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकात पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत साखर पेढे वाटून आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष करण्यात आला. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावून संपूर्ण देशाची मान उंचावली आहे, असं क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी प्रसाद चव्हाण, विश्वदीप साळोखे, पियुष चव्हाण, किशोर घाटगे, नम्रता भोसले, तेजस्विनी घाटगे यांच्यासह युवासेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. स्वप्नीलनं मिळवलेल्या पदकाबद्दल शाहू मॅरेथॉन परिवाराच्या वतीनं बिनखांबी गणेश मंदिराजवळ जल्लोष करण्यात आला. यावेळी किसन भोसले, नरेंद्र इनामदार, उदय घोरपडे, आर एस पाटील, अमित पवार, संदीप जाधव, राजकुमार पवार, यश पवार, महेश कुलकर्णी, राजेंद्र मकोटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.